मित्रो, नांदेडचे सन्माननीय जिल्हाधिकारी अभिजित राऊत साहेब I S यांची चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आज बदली झाली. ते छत्रपती संभाजीनगर येथे गेलेले आहेत. प्रशासकीय काम करत असताना सार्वजनिक कामाकडेही लक्ष दिलं पाहिजे, तिथे थोडंसं योगदान दिलं पाहिजे, असा संदेश देणारे हे व्यक्तिमत्व म्हणून अभिजित राऊत साहेबाकडे पाहिलं पाहिजे. माझं गाव माझी शाळा अभियानाच्या माध्यमातून त्यांनी एक विचार समाजासमोर ठेवण्याचं काम केलेलं आहे. त्यांचा तो विचार महाराष्ट्र नव्हे तर देशाने जर स्वीकारला तर शिक्षण क्रांती होऊ शकते. काय आहे त्यांची संकल्पना? तर प्रत्येक गावातील त्या शाळेत शिकून गेलेल्या, त्या शाळेत शिकलेल्या मुलांनी आणि मुलींनी एक ऋण म्हणून त्या शाळेचं वस्तुरूपानं त्या शाळेला काय जे काही कमतरता आहे ते दिलं पाहिजे आणि शाळेला एक चांगले दिवस आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे जिल्हा परिषद शाळांना, असा त्यांचा जो विचार आहे अतिशय क्रांतिकारक आहे. त्या विचारामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की वस्तुरूपानं, सेवा रूपानं ती मदत द्यायची आहे. पैसे गोळा करणे हा त्यामागचा उद्देश नाही आणि ते पैसे त्या संकल्पामध्ये पैसे कोणाच्याच हातात द्यायचे नाही आणि पैसे द्यायचे नाही असं त्यांचा त्या संकल्पनेमध्ये संदेश आहे. ही काही शासकीय योजना नाही, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. त्यांचं असं काय म्हणणं आहे त्या ती संकल्पना राबवताना त्यांचं एवढंच म्हणणं आहे की शासनावर आणि प्रशासनावर अवलंबून न राहता, शासन आणि प्रशासन त्यांच्या पद्धतीनं काम करते, पण आपण या देशाचे नागरिक म्हणून, त्या गावाचे नागरिक म्हणून, त्या शाळेच्या विद्यार्थी विद्यार्थिनी म्हणून आपलं काही कर्तव्य ठरते. एक ऋण, त्या ऋणातून मुक्त होण्याचा एक भाग म्हणून त्या शाळेला काही ना काही दिलं पाहिजे अशी त्यांची भूमिका आहे. मग ग्रंथ असो, एखाद्या शाळेला कपाट नसेल तर कपाट असो, खुर्ची असो, जे चटई असो, शाळेला झाड झाडं झाडं असतील, एखाद्या बाथरूमची व्यवस्था नसेल, बाथरूम आहे, गेट आहे, अशा संकल्पना त्यांनी मांडली.
आणि मग त्यांच्या मार्गदर्शनाची आणि त्यांची प्रेरणा घेऊन नांदेड जिल्ह्यामध्ये काही शाळांनी तसा प्रयत्न केलेला आहे. त्यांना प्रशासकीय कामाचा व्याप असल्यामुळे या त्यांच्या मांडलेल्या संकल्पनेला फार त्यांना वेळ देता आला नाही. ही वस्तुस्थिती जरी राहिली झाली तरी त्यांनी जो मांडलेला विचार आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. त्यांच्या प्रेरणेतून आम्ही नायगाव तालुका नायगाव तालुका येथील दरेगाव हे गाव आहे. नायगाव तालुक्यामध्ये दरेगाव हे एक छोटंसं गाव आहे. माझ्या गावामध्ये ती संकल्पना मी जिल्हाधिकारी साहेबांची, मी जो दरवर्षी ज्ञानदीपाची दीपावली कार्यक्रम घेतो त्या कार्यक्रमात मांडली. ती संकल्पना मांडल्यानंतर गावातल्या माजी विद्यार्थ्यांनी त्यांच्या त्यांच्या परीनं शाळेला काही वस्तू भेट दिलेल्या आहेत. मी स्वतः काय दिले हे महत्त्वाचं आहे ना, दुसऱ्याला सांगणं आणि आपण काय करणं हे महत्त्वाचं. त्या कार्यक्रमात ही संकल्पना मांडली, ती संकल्पना उचलून धरली काही जणांनी, काही जणांनी दुर्लक्ष केलं. चांगल्या कामाकडे दुर्लक्ष करणारे सुद्धा माणसं या जगात असतात. असली तर असली, पण चांगल्या कामावर टीका करणारी पण असतात, ती पण आहेत जगामध्ये. पण काही चांगल्या कामाला प्रेरणा, प्रोत्साहन देऊन त्याच्या पाठीमागं उभं राहणारी पण माणसं असतात. मग तर आता शाळेला मी साहेबांना विनंती केल्यानंतर आमच्याकडे खांब, विजेचे खांब आणून लाईट आणायची होती. साहेबांना विनंती केली मी, अभिजित राऊत साहेबांना, त्यांनी ती लाईटच्या खांबाची व्यवस्था कर करून दिलेली आहे. त्यामुळं आमच्या दरेगावच्या शाळेमध्ये आता लाईटची व्यवस्था झाली, त्यामुळं फॅन झाला, त्यामुळे टी व्ही तिथं लावता येते. त्याचबरोबर ते अनेकदा पुढा देगलूरशी संपर्क केला, मी मांजरमशी संपर्क केला, अभियंत्याशी, आणि साहेबांच्या सहकार्यानं ते मोफत स्वरूपामध्ये आम्हाला खांब मिळाले. हे त्यांचं एक महत्त्वाचं आठवण आमच्या दरेगावकरांसाठी राहिलेली आहे. त्याचबरोबर गेटसाठी पण मी पैसे दिले शाळेला, गेट बसून घेतलं, दुरुस्त करून घेतलं. त्याचबरोबर माझा पुतण्या आणि माझा एक मित्र प्राध्यापक गोविंद बेलके आणि जीवराज भोपाळे पुतण्या, आम्ही तिघा जणांनी एक काही पैसे एकत्र गोळा केले आणि त्या नारळाची झाडं आणि त्या झाडाभोवती तारेचं कुंपण कर केलं.
इतकं काही जे काही देत आहे त्याचबरोबर अनेकांनी ग्रंथ दिले, शाळेला नेऊन ग्रंथ दिले. काही जणांनी नांदेडहून सुद्धा काही जणांनी नांदेड ग्रंथ दिले. श्री शारदा भवन एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय सहसचिव प्राचार्य डॉक्टर रावसाहेब शेंदारकर साहेबांनी पाच हजाराचे ग्रंथ शाळेला गिफ्ट स्वतः दिलेले आहेत. चटयाचं देण्याचं काम मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष कामाजी पवार साहेबांनी चटया तिथं नेण्या नेऊन देण्याची व्यवस्था केलेली आहे. कारण कोणत्याच गोष्टीला कोणी हात लावायचं नाही ठरवलेलं आहे. त्याचबरोबर आंबेडकरवादी मिशनचे आदरणीय दीपक कदम साहेब यांनी शाळेला त्या मी जे आयोजित केलं होतं ज्ञानदीपाचे दीपावलीचा कार्यक्रम जवळ सव्वीस वर्षापासून घेतो, त्या कार्यक्रमात स्वतः आले आणि त्या कार्यक्रमात शाळेसाठी पण त्यांनी पुस्तकं गिफ्ट केली, शाळेत ती पुस्तकं दिली, शाळेला स्फूर्त केलेली आहेत. गावातल्या आमच्या त्या शाळेतून शिकून झालेल्यांनी कोणी खुर्ची नेऊन दिली, कोणी बाथरूम व्यवस्था करण्याचा साठी सहकार्य केलं. बाथरूमसाठी सहकार्य करणाऱ्या युवा साहित्यिक सोनू दरेगावकर यांनी ते केलं. अनेकांची नावं मला घेता येत. नागनाथराव चिंचाळे आहेत, ते काय ते मुलं जेव्हा गावात प्रभात फेरी करतात ते लाऊडस्पीकर जे लागते ना त्यासाठी ते ती व्यवस्था त्यांनी केलेली आहे. अनेकांनी फॅन दिले, काही जणांनी काय जे ज्या काही वस्तू दिल्या ते शाळेच्या मुख्याध्यापकाकडे ती सगळी नोंद आहे. काही जणांनी शिक्षकसुद्धा काही आले, ते काटलेवाड सर त्या स्वतः येऊन शाळेला पुस्तकं दिले. गागलेगावकर म्हणून एक साहित्यिक आहेत नायगावला, त्यांनी सुद्धा शाळेला भेट दिली स्वतः येऊन आणि त्यांचे पुस्तकंही त्यांनी गिफ्ट केलेले आहेत. सांगायचा हेतू हा आहे, या निमित्तानं अभिजित राऊत साहेबांनी ही जी संकल्पना मांडली ती संकल्पना खरं तर ते बघण्यासाठी साहेब बऱ्याचदा आमची चर्चा भेटले की म्हणायचे, या भोपाळे सर मी येणार आहे तुमच्या गावाला म्हणायचे, पण कामाचा व्याप आहे, जाऊया मी सांगतो तुम्हाला, असं एकदा दोनदा ते म्हणाले. एकदा तर ते मांजरमचा दौरा होता त्यांचा, त्या मांजरम नायगावच्या दौऱ्यात पहा मला रात्री त्यांनी मेसेज टाकला की माझा उद्या दौरा आहे, शक्य होईल का तुम्हाला? मी माझ्या कामाच्या याच्यामध्ये होतो, इतक्या लवकर रात्रीच आणि उद्याच्या उद्याच कसं काय शक्य आहे साहेब म्हटलं. आणि मग ते दौरा था राहिला तसाच. तर साहेब दरेगावला येण्याची जी काही त्यांची इच्छा होती आणि आमची विनंती होती, पण त्या इच्छा आणि विनंतीचा दोघा मला व्यापामध्ये काही ते राहून गेलं, पण काही ठीक आहे, कधीतरी होईल अशी सदिच्छा आपण व्यक्त करू. पण त्यांनी जरी येऊ येऊ शकले नाही, जमलं नाही, ते आता बदली होऊन गेलेले आहेत. हे रुखरुख मात्र मला राहिलीच, ते येऊ शकले नाहीत, येता आलं नाही. दरेगावच्या दरेगावलाच्या शाळेला कलेक्टर आणण्याची जी एक इच्छा राहून गेली मात्र, पण साहेबांच्या ह्या संकल्पनेचा उपयोग मात्र आमच्या गावकऱ्यांना आणि आमच्या शाळेला झाला, ही वस्तुस्थिती आहे. तर साहेबां मी या निमित्तानं साहेबांचं अभिनंदन करतो. साहेबांना नांदेडच्या निवडणुकीमध्ये अतिशय चांगलं काम केलं. वेगवेगळ्या गोष्टी नांदेडसाठी जे काही करताय, अतिशय शांत, संयमी आणि आदरानं बोलणारं व्यक्तिमत्व आहे. मी मा हे जे लाडके भाऊ आहेत मुख्यमंत्री व कार्य प्रशिक्षणाचे योजनेचे, मी तेव्हा त्यांना साहेबाला म्हटलं, साहेब यांचं काही म्हणणं ऐकून घ्या, काय हरकत नाही या असं म्हणाले आणि आम्हाला त्यांनी भेट दिली आणि थोडंसं बोलले. त्यामुळे तो काही प्रमाणात नांदेडच्या मुलांचा थोडासा प्रश्न मार्गी लागण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. म्हणजे वेतनाचा प्रश्न होता त्या. तर मला या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे की असे अधिकारी संयमी, शांत, सहकार्य करणारे आणि नागरिकाला प्रेमानं आणि सौजन्यानं बोलणारे व्यक्तिमत्व आज नांदेडचा निरोप घेत आहेत. मला एक अटॅचमेंट निर्माण झाली होती. माझं वैयक्तिक कुठलंही काम मी कुठल्याही अधिकाऱ्यांना सांगत नाही, काही सांगून घेत नाही किंवा कुठल्याच राजकारणी व्यक्तीकडून सुद्धा मी काही करून घेत नाही. वैयक्तिक मला इथं घ्या किंवा तिथं घ्या असलं कधीच आयुष्यात केलं नाही. कुठल्या कमिटीवर घ्या, मग घ्या किंवा माझं वैयक्तिक हे काम करा, मी कधी फिरत नाही तसं. सामाजिक कार्यासाठी मी काही प्रयत्न करतो एवढं मात्र निश्चित. तर अभिजित राऊत साहेब आज त्यांच्या ट्रान्सफरची बातमी ऐकली आणि थोडंसं मनामध्ये हळहळ वाटली की एक चांगला माणूस नांदेडला सोडून जातो आहे. त्यांना ग्रंथाची विशेष आवड आणि ती आवड ते चांगले चांगले ग्रंथ स्वतः विकत घेऊन वाचतात आणि त्याच्यावरची कॉमेंट्स त्यांच्या फेसबुकवर टाकतात. हे एक त्यांचं विशेष. आणि बोलत असताना सुद्धा अतिशय संक्षिप्त स्वरूपात आणि मुद्देसूद ते बोलतात. ही गोष्ट देखील त्यांच्याकडून शिकण्यासारखी आहे. अशा आता ते त्यांच्या जागी नवी मुंबई येथून आदरणीय राहुल कर्डिले साहेब येत आहेत जिल्हाधिकारी, त्यांचं स्वागत आम्ही करतो आणि आदरणीय अभिजित राऊत साहेबांनी अतिशय चांगली सेवा नांदेडला दिली कलेक्टर म्हणून, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मनापासून लाख लाख शुभेच्छा. साहेब पुन्हा नांदेडला या आणि दरेगावलाही तुम्हाला यायचं आहे, एवढीच एक भावना व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.